जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात असलेल्या नवापूर तालुक्यातील महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती भागात केमिकलने भरलेला टँकर पलटी होऊन चालक जखमी झाल्याची घटना घडली आहे. तर पलटी झालेल्या टँकरमधून केमिकल लीक झाल्याने मोठ्या प्रमाणात केमिकल रस्त्यावर पसरले आहे. नवापूर तालुक्यातील बेडकीपाडा चेकपोस्ट जवळील महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती भागात केमिकलने भरलेला टँकर पलटी झाल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात टँकरमधून केमिकल लीक होऊन रस्त्यावर वाहू लागले असून मोठ्या प्रमाणात केमिकल रस्त्याचा बाजूला शेतात जात असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहे. घटनास्थळी महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती नाकेबंदी करणारे पोलीस कर्मचारी असल्याने गुजरात व महाराष्ट्राचे पोलीस तात्काळ दाखल झाले आहेत. नागपूर सुरत महामार्गावरील वाहतूक बंद करून दुसऱ्या मार्गाने वाहतूक वळवली, बॅरिकेड्स करून रस्ता बंद करण्यात आला आहे. जे 39 टी 7560 क्रमांकाचा केमिकल टँकर छत्तीसगडच्या विलासपूरहून गुजरात राज्यातील आनंद बडोद्याकडे जात होता. समोरील ट्रकने अचानक ब्रेक मारल्याने मागील टँकर चालकाचे नियंत्रण सुटल्याने टँकर 20 ते 30 मीटर फटफटात गेला आणि पलटी होऊन अपघात झाला. अपघात होताच मोठ्या प्रमाणात टँकरमधील केमिकल रस्त्यावर पडू लागले. स्थानिकांनी खाण्याचा तेल समजून बाटल्यांमध्ये केमिकल भरून घरी नेले, परंतु पोलिसांनी अनेकांना मज्जाव केला. काहींनी आधीच केमिकल भरून नेले आहे. अशांनी तेल समजून त्याचा वापर न करता ते बाहेर फेकावे असे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले, अन्यथा शरीरास त्याचा धोका निर्माण होऊ शकतो. सदर केमिकल टँकरमध्ये साबण तयार करण्यासाठी वापरले जाणारे केमिकल आहे. ते ज्वलनशील नसल्याने सुदैवाने कुठलीही दुर्घटना घडली नाही. जवळपास 40,000 लिटर क्षमतेचा टँकर पलटी झाल्याने केमिकल मोठे नुकसान झाले आहे. यात चालक गमंडारम जाट किरकोळ जखमी झाला असून सुदैवाने मोठी दुर्घटना टाळली आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ये गाड़ी आगे ब्रेक किया तो गाड़ी ब्रेक करने के बाद मेरी गाड़ी रुकी नहीं, मैंने काट लिया, काटने के बाद पलटी हो गई। मैं अभी बिलासपुर से भर के आया हूँ, जा रहा हूँ सूरत। पेटी साबुन वाला पेटी।
साबुन तेल आता है, साबुन बनता है।
साबुन बनने का पेटी तेल है।
शैतान सिंह, गाड़ी पलटी हो गया है, तेल भरा हुआ जो साबुन भरते हो।
34,000।
34,000 लीटर है।
34,000 लीटर।
आधा तो बंद कर दिया, आधा गिर गया।
आया छत्तीसगढ़ से गुजरात जा रहा है। छत्तीसगढ़ से आया, गुजरात जा रहा है। या तो आगे वाली गाड़ी ने सॉलिड ब्रेक मार दिया तो गाड़ी बाहर निकालने पे पलटी हो गया गाड़ी। नहीं माल गिरा है और नुकसान, और ड्राइवर के थोड़ा बहुत हाथ के लगा है, पैर के हाथ के लगा है।
पैर के हाथ के लगा।